शांते, माजरीचा आवाज येत आहे, ताट पाहिजे म्हणलं. मी हात धुवून राहिलो, जरा लक्ष द्यायचं म्हणलं ताटावर.
मी पापड भाजू राहिली म्हणलं, जरा ध्यान ठेवता तुम्ही.
चला मस्त जेवण करावं आता. अरे तिह्या मायची खटखट माझ, या माजरीले झोडपा दिल्याशिवाय जमतच नाही. चिर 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 चिर. अरे माजर काऊन अशी झाली म्हणा. चिर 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 चिर. च्या मायची खटखट, माजर मेलीत नाही हे अनाज खाऊन. हुश हुश चिर हुश चिर. अरे तिहा बहीण माजर मेली म्हणजे या अन्नात मी विष आहे. या अन्नात विष कोण घातलं असेल?
अरे च्या बहीण, जमाल गोट्याचा अनाज खाऊन माझा मेली कशी काय? साला जमाल गोट्याच्या जागी आपल्या हातात जहर तर नव्हतं सोपवलं. आपल्याला फक्त पाटलाचा बदला घ्यायचा होता, पाटलाचा जीव नव्हता घ्यायचा. श्रीकांतराव, हे बरोबर नाही केलं तो.
शांते, अ शांते, इकडे ये पहिले.
काय माय तुम्ही बी बोला बापा, काय म्हणता तर?
म्हटलं शांते, तो बनवलेला अनाज खाऊन हे माजर मेली कशी काय? इले आपण रोज खायला टाकतो ना, मग आज हे अनाज खाऊन माजर कशी काय मेली?
बापा बापा, तुम्ही काय बोलू लागले पिंट्याचे पप्पा? मायावर कोणता आरोप नका घेऊ म्हणलं. मी काय आजच जेवण बनवतो का? किती वर्ष झाले म्हणलं मी जेवण बनवू राहिली, काही तर म्हणलं हे माझं मेली नाही. बरं मला सांगा, ताट वाढल्यावर तुम्ही कुठे गेले होते?
ताट वाढल्यावर काय, मी हात धुवायलाच गेलो.
बरं मग त्या टायमात मी या ताटाजवळ कोण होतं?
असं आता आलं माया लक्षात. शिरक्या, एवढ्या खालच्या स्तराला जाशील असं वाटलं नव्हतं. या उलिशा पदासाठी पाटलाले संपवायला निघाला लेका. दोस्तान्याचा लेका चांगला फळ दिलास रे. आता तुले सोडणार नाही. आतापर्यंत शिरक्या तुले हलक्यात घेतला होता, पण आता नाही. आता तुया गेम केल्याशिवाय पर्याय नाही शिरक्या.
माय पिंट्याचे पप्पा, कोणता शिरक्या हो? श्रीकांत भाऊजी विषयी तर नाही बोलू लागले तुम्ही?
हो, तुया श्रीकांत भाऊजीच. आता तू गेला शिरक्या. सरकार, चंदनाची तस्करी लय कठीण झाली बघा. जागोजागी पोलिसांच्या चौक्या उभारल्यात. व्यंकटा, असं म्हणून चालायचं नाही. आपण चंदनाचा ऑर्डर घेतलेला आहे, आपल्याला वेळेच्या आत ते ऑर्डर पूर्ण करावंच लागल, नाही तर आंतरराष्ट्रीय चंदन तस्करीमध्ये माझी नामुष्की होईल. अरे हो मालक, तुमचा निकाल बरोबर आहे, तुम्ही ऑर्डर घेतलेला आहे, निकाल घेतलेला आहे, पण म्हणलं पोलिसाच्या चौक्याच्या समोरून तस्करी करायची कशी बा? हा? या शिरक्याले कारण ऐकायला आवडत नाही. शिरक्याला रिझल्ट पाहिजे, रिझल्ट. मी असाच जर पोलिसांना घाबरून घरी बसलो असतो तर तस्करीचं एवढं मोठं साम्राज्य उभं झालं असतं का? हो मालक, तुमचा निकाल बरोबर आहे. तेव्हाचा काळ वेगळा होता म्हणलं आणि आताचा काळ वेगळा आहे. इन्स्पेक्टर रंगा म्हणलं एवढा खराब माणूस आहे, दिसता क्षणी गोळी मारते आणि बरोबर डोक्यातच गोळी मारते म्हणलं, वाचाची शक्यताच नाही राहत. त्याच्यानं म्हणलं आता बालबच्चावाले माणसं आहो आम्ही, जराशी म्हणलं सेफ्टी पाहिजे. आणि आपल्या जे बंदूक आहेत हे बंदुका बदला लागते का, AK-47 अशा बंदुका लागते.
शिरक्या, शिरक्या, हे बरोबर नाही केलं तो शिरक्या. तो मला फसवलं शिरक्या. पाटलाच्या जेवणात मी जमाल गोटा टाकायचं सांगून माझ्या हाती विष थांबवलं. म्हणजे का मा हातानं पाटलाचा जीव घेत होता का काय तू? माया खांद्यावर बंदूक ठेवून पाटलाला संपाचा जे प्लॅन बनवला तो, ते आपल्याला नाही आवडला शिरक्या. आजपासून तुही माझी दुश्मनी सुरू. तो मला फसवलं शिरक्या, मला फसवलं तो.
नाही, आता काय झालं तुले? आता कायले फसवलं मी तुले? तुले फक्त जमाल गोटा टाकायचं सांगितलं होतं ना?
अबे मग जमाल गोटा टाकायचं सांगितलं तर मग मला जमाल गोट्याचीच पुडी द्यायची ना, त्या जहरची कायले पुडी दिली?
तू काय झालं मला सविस्तर सांग बरं आधी, मला काही समजून नाही लागलं. इथं लेका माझी महत्वाची मीटिंग चालू आहे ना, इथं याच तर नव्हतं लागत तो, पण आला आता. काय आहे तो सांग बरं लवकर, काय झालं तर?
शिरक्याले का तो सांगितल्याप्रमाणे मी पाटलाच्या जेवणात मी ते जमाल गोट्याची पुडी टाकून दिली. त्याच्यानंतर पाटील लेका हात धुवायला गेला जेवणाच्या आधी. मग माजरीनं येऊन त्या ताटातले 2-3 घास खाल्ले आणि माजर लेका जाग्यावर मेली. जमाल गोटा खाल्ल्यानं माजर मरत नसते, माजर जहरनच मरते. म्हणजे तो जे मला पुडी दिली होती त्या पुडीतनी जहर होतं शिरक्या. म्हणजे माया खांद्याचा वापर करून पाटलाले संपवायचा प्लॅन बनवला तो. हे प्लॅन आपल्याला आवडला नाही, मला फसवलं तो शिरक्या.
त्या मायभीन, आता हे काय नवीन आहे? ते पुडी मला किरकिरेनं दिली होती, आपला किरकिरे वकील. त्यानं कुठून आणली का माहित? जमाल गोटा त्यानं असा आणला होता जे म्हणजे खाल्ल्याच्या नंतर 5 मिनिटातून बॉडीतून गायब होऊन जाईल, पण त्याचा असर म्हणलं 48 घंटे राहते. असा जमाल गोटा त्यानं आणला होता आणि तेच पुडी मी तुले दिली.
शिरक्याले का मला खोटं नको बोलू. हे काम म्हणलं आजचेच नाही करत मी. या लाईन मधल्या हर एक माणसाला वळखतो म्हणलं मी. माया खांद्याचा वापर करून का पाटलाला संपवायचा प्रयत्न केला शिरक्या, तर तू लक्षात ठेव म्हणलं, माया एवढा वाईट नाही. जबान को लगाम दे बबन, वरना जबान खींच के हाथ में दे दूंगा. आता एक शब्द जरी मालकाबद्दल बोलला तर तंगडे तोडून हातात देईन.
डॉली, एक मिनिट शांत राह. कसं आहे बाबा, तो गैरसमज झाला काहीतरी. आपला किरकिरे म्हणलं असा करत नाही आणि मी तो असं कायले असा करतो बे. आणि राहिला विषय पाटलाले मारायचा, मला स्वतःच पाटलाले मारून टाकायचा नाहीये. पाटलाले माझी प्रगती दाखवायची आहे, मला पाटलाच्या समोर जायचं आहे. यासाठी मला पाटील जिवंत लागेल ना, त्याच्यानं म्हणलं मी जहर देईन मग, हे तर प्रश्नच नाही आहेत. एक काम कर, तू बिंदास राह, आपण उद्या बोलू या विषयावर.
ठीक आहे शिरक्या.
कसं करता मालक पोलीस चौक्याचं कसं करता म्हणलं? ते पोलीस चौक्या हटवल्याशिवाय आपल्याला चंदनाची तस्करी करता नाही येत. काय करावं काही समजत नाहीये, काहीतरी अक्कल लावा मालक. पुष्पा पुष्पराज मैं झुकेगा नहीं साला. व्यंकटा, पोलिसांना घाबरून धंदा नसतो करता येत. जर पोलिसांना घाबरायचं असेल तर लोकांच्या रोज मजुरीन जाय, बैलाकडे जाय, बकऱ्याकडे जाय, चंदनाच्या तस्करीत नाही, समजला? श्रीकांत भाव, आपण चंदनाची तस्करी करायला तयार आहे. या पोलीस चौक्याला आपण नाही भेट. रप्पा रप्पा.
असं म्हणतो पुष्पा, फक्त पाहतो म्हणलं काही गडबड नाही झाली पाहिजे. लय रुपयाचा माल आहे, 100 करोड रुपयाचा माल आहे. एवढा माल तुला सप्लाय करायचा आहे आणि ते तुला कसा करायचा आहे हे तू पाय, तो भरोशावर कर. तो तुला किती पाहिजे हे मला सांगून दे.
श्रीकांत सेठ, मैं लेबर नहीं है, मैं पार्टनर है. अपने को 30 टका मांगता है, पूरे माल का 30 टका. मले तू 30 टक्के दे श्रीकांत राव, तो या माल मी पोस्ट करून देतो. पुष्पा पुष्पराज, मैं झुकेगा नहीं साला.
ठीक आहे पुष्पा, मान्य आहे मला.
बोला पाटील, अचानक म्हणलं जंगलात कशी काय मीटिंग अरेंज करायला लावली? असं कोणतं अर्जंट काम पडलं होतं? काही समस्या आहे का गावामध्ये? काही गडबड झाली का म्हटलं? आम्ही थोडं बाहेर गावी राहतो, त्याच्यामुळे आम्हाला कमी माहिती होते. आणि आमच्या नंतर म्हणलं गावाकडे तुमचंच लक्ष असते पाटील, काही समस्या असेल तर सांगा म्हटलं मला.
सरपंच साहेब, शिरक्या आम्हाला जीवे मारू पाहतोय. त्याला आमच्या पदाची भूक लागली आहे. काल त्याने आमच्या जेवणामध्ये विष घालवण्यासाठी एका माणसाला पाठवले, पण कृपा त्या पांडुरंगाची, ऐन वेळेवर तेच जेवण मांजरीने खाल्ले आणि मांजरीने स्वतःचा जीव गमावला. तेव्हा माझ्या लक्षात आलं की हे काम शिरक्याचं आहे.
च्या मायची खटखट, काय सांगून राहिले पाटील? खरं सांगून राहिले म्हणता? शिरक्या एवढ्या खालच्या स्तरापर्यंत गेला? शिरक्याची हिंमत कशी झाली पाटलावर हात घालाची? पाटील, तुम्हाला शब्द देतो, त्या शिरक्याला मी जिवंत सोडणार नाही पाटील. आज तुमच्या बदौलत मी सरपंच झालो, आता याचे पांग फेडाची पाळी आली आहे पाटील.
नाही, हे दोघं जण गलत चालले तुम्ही. कारण शिरक्या जर जीवानं गेला तर तुमच्या दोघाले कायदा सोडणार आहे का? आपल्याला असा कोणता तरी रस्ता घ्या लागल ज्यानं शिरक्याची सोयमोळी होईल. शिरक्याची सोयमोळी करणं महत्वाचं आहे.
मास्तर, एकदम बरोबर बोलले तुम्ही, पण मला प्रश्न असा आहे की शिरक्याची सोयमोडी करता कशी?
उत्तमराव, शिरक्या काही म्हणलं साधारण माणूस नाहीये. शिरक्याचा हात म्हणलं अंडरवर्ल्ड पर्यंत आहे. आमच्या गुप्त सूत्राकडून आम्हाला माहित पडलं की शिरक्या चंदनाची तस्करी करते.
च्या मायची खटखट, काय सांगून राहिले मास्तर?
बहीण माय तर शिरक्यावर लक्ष ठेवायला पाहिजे मग.
उद्या शिरक्याचा माल सप्लाय होणार आहे. 5 करोड मध्ये डील बी झालेली आहे. उद्याचा दिवस चांगला आहे शिरक्याले धडा शिकवासाठी. याच्यानंतर म्हणलं शिरक्या कधीच तुमच्या नांदी लागणार नाही. पोलीस आले फक्त त्या शिरक्याचा माल पकडून द्या लागते, मग विषय खतम.
अरे वा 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 मास्तर, तुम्हाला चाणक्य म्हणाव का बिरबल म्हणाव? एवढा दिमाग कसा चालवता मास्तर? एवढ्या कठीण परिस्थितीत नाही एवढा दिमाग चालवणं म्हणजे सामान्य माणसाचं लक्षण नाही आहे मास्तर. पण मास्तर, शिरक्याचा माल कोणत्या एरियामधून सप्लाय होत आहे हे माहिती आहे का तुम्हाला?
हो उत्तमराव, तेवढी माहिती ठेवाच लागते आम्हाला. तिंगवलय्या नदी मार्गे मद्रास चालला त्याचा माल. 5 करोडची डील आहे. एवढी डील जर शिरक्याची पकडली तर शिरक्याले चांगला धडा शिकवला जाईल, जेणेकरून शिरक्या गावात सुद्धा राहील. आणि जर जमलंच नाही तर शेवटी शिरक्याले गावाच्या बाहेर काढून देऊ.
ह्याच्यासाठी मग त्या एरियाच्या पोलीस स्टेशनमध्ये त्याची माहिती द्यायला लागेल आणि आधीच पोलिस तैनात ठेवा लागेल. तेव्हा कुठं म्हणलं या गोष्टीचा ताल बसन, नाही तर जमत नाही. कारण शिरक्या पच्चे जे माणसं आहेत त्याच्यापाशी एक माणूस आहे पुष्पा. ते पुष्पा म्हणलं कोणता माल सप्लाय करू शकते.
तुमच्यासाठी आनंदाची बातमी आहे उत्तमराव, उद्याच्या डीलमध्ये पुष्पाचा कोणताच रोल नाहीये. उद्याची तस्करी करणारा व्यंकटा, आणि व्यंकटा हा पुष्पा एवढा कर्तबगार नाहीये. व्यंकटाच्या कारकिर्दीतने आपण हा जो पकडण्याचा प्लॅन आहे हा आपण सक्सेस करू शकतो.
ठीक आहे, तर मग पोलिसांची भेट घ्यावीच लागेल. का बे, कोण आहे तुम्ही? एवढ्या रात्री या जंगलात कायले फिरून राहिले म्हणलं? कॅप्टन साहेब, तुम्हाला एक माहिती द्यासाठी आलो आम्ही. या जंगलातून उद्या संध्याकाळी 5 करोडचं चंदन तस्कर होणार आहे, हेच माहिती द्यासाठी आलो होतो.
अबे तुले कसं माहित बे? तू कोण आहे आणि तुझ्या काय संबंध आहे या गोष्टीशी?
आम्ही कसा काय विश्वास करू म्हणलं तुझ्यावर? असा कोणावर विश्वास करत नसतो आम्ही. Proof and proof.
आमचा विश्वास करा म्हणला कॅप्टन साहेब. हे शेजारच्या गावचे पोलीस पाटील आहेत आणि त्याच गावचा एक कुख्यात माणूस शिरक्या याने 5 करोडची डील केलेली आहे साहेब. आणि हे उद्या या जंगलातून 5 करोडचा माल तस्कर करणार आहे. आमची इच्छा आहे की सरकारला सांगून सरकारची मदत करावं. जर तुम्ही खरं सांगत असाल तर तुम्हाला त्या रकमेतला 10% इनाम सुद्धा भेटून जाईल. पण जर ही बातमी खोटी ठरली तर तुमच्यावर सक्त कारवाई करण्यात येईल. आम्हाला मान्य आहे कॅप्टन साहेब, मी खोटं बोलणार नाही. शेजारच्या गावचा पोलीस पाटील आहे मी, पुऱ्या गावाचा गावगाडा चालवतो साहेब.
माल कोणत्या मार्गे सप्लाय होणार आहे पाटील?
साहेब, तंगवलैया नदी मार्फत मद्रासकडे माल जाणार आहे. ठीक आहे पाटील, तुम्ही जा घरी, बाकीचं काम आमच्यावर सोडून द्या.
कॅप्टन गोट्या, मला तर वाटते बातमी खरी आहे.
बरोबर आहे कॅप्टन पांड्या, ही बातमी खरीच आहे.
उद्याचा बंदोबस्त तगडा झाला पाहिजे कॅप्टन गोट्या. आज रात चालाच तयारी चालू करून द्या.